डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं दत्त टेकडी कुरुळ येथे वृक्षारोपण. श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण. पद्मश्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं रविवार दिनांक सात जुलै रोजी दत्त टेकडी कुरुळ येथे प्रतिष्ठानचे प्रमुख आदरणीय श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून वृक्ष लागवड मोहिमेची सुरुवात करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांची आठ जुलै रोजी पुण्यतिथी असते. त्यानिमित्ताने डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीनं दत्त टेकडी कुरुळ येथे वृक्ष लागवड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिष्ठानचे प्रमुख आदरणीय श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी श्री सचिनदादा धर्माधिकारी यांनी उपस्थित श्री सदस्यांना मार्गदर्शन करताना आंबा, कदंब, उंबर, काजू, बोहड, पिंपळ, आवळा, करंज यांसारखी झाडे लावल्याने दरवर्षी असह्य होत जाणारे तापमान, वाढत जाणारे प्रदूषण आणि त्याच वेगानं होणारी वृक्षतोड या सर्वांवर खूप वर्ष तग धरणारी वृक्ष लागवड ही आणि त्याचं संवर्धन ही एक प्रभावी अशी शाश्वत मार्ग आहे आणि त्या दृष्टीनं वृक्ष लागवड, त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. तसेच नुसतं झाड लावून उपयोग नाही, तर त्याची निगाही राखताना त्यावेळीच त्यांना खते, औषधे आणि पाणी घातलं पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी श्री सचिनदादा धर्माधिकारी, श्री राहुलदादा धर्माधिकारी, सौ स्वरूपा धर्म धर्माधिकारी, सौ स्वराली धर्माधिकारी यांचे पुष्प देऊन श्री सदस्य यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यांच्यासोबत कुमारी अन्विता, कुमारी आराध्या, कुमारी अक्षरा, कुमार श्रियान यांचेही स्वागत करण्यात आलं. श्री सदस्यांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती.